नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजार बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली तीन हजार चारशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली दोनशे सत्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आली पाचशे बेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल. आवक आलेली एकशे पंचवीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार अठ्ठावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल. आवक आली आठशे चौतीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल. आवक आलेली पंचवीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे मांडळ जात आहे लोकल. आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे साठ रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली एक हजार चारशे साठ क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.